आमचे नातोबास अवकाशाला गेले होते, स्वभावाला गेले होते. ते काही ईश्वर विधीमध्ये मोडत नाही, परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा त्यांना जी कढई दिसली त्या कढईचा त्यांनी स्वीकार केलेला नाही, त्याग केलेला आहे. म्हणजे ते सुद्धा तिथे त्यांचं ते जाणं सुद्धा वाया गेलं नाही. आमचे आचार्य माहीमभट्ट हे सुद्धा अवकाशाला गेलेले होते आणि तिथे त्या ठिकाणी अनुसरणाचा विचार जो आहे त्यांच्यामध्ये निश्चित झाला, अंकुरित नाही झाला, निश्चित त्यांनी केलेला आहे. म्हणजे त्यांचं सुद्धा तिथे जाणं वाया गेलं नाही. इत्यादी प्रकारे उठणे बैसणे वाया न वचे वाया जात नाही. आणि म्हणून आमच्या देवाने सांगितलेले जे काही विधी असतील, जरी आपल्याला ते कठीण वाटतात किंवा ते करताना ते आपल्याला अशक्य वाटतात, तरी सुद्धा ते जर का तुम्ही क्रियेमध्ये आचरणामध्ये जर का ते आणले तर निश्चितपणे आपल्याला ते स्वाभाविकपणे आपल्या आचरणात उतरतात, स्वभावात उतरतात. आणि एकदा स्वभावत जर का ईश्वर झाले, जसं श्वास आहे, श्वास घ्यायला त्रास म्हणजे अडचण वाटते का कधी तुम्हाला? तुम्ही म्हणता की मी श्वास घेऊन घेऊन थकलो, असं म्हणता का कधी? कधी कधी आपण खाऊन खाऊन थकतो बरं का. जर का कुरमुरे तुम्ही नुसते खात असाल तर त्याच्याने तोंड दुखून येतं आणि पोटही लवकर भरत नाही. परंतु कधी असं होतं का मी श्वास घ्यायला थोडं थकलेलो आहे, मी पाच सहा मिनिटं श्वासच घेणार नाही? आपण श्वास घेतो म्हणजे घेतो, कोणी नाक तोंड दाबलं तरी आपण जबरदस्ती श्वास घेतो, म्हणजे तो स्वभाव आहे आपला श्वास घेणं. तसं स्वभाववत ईश्वर झाले पाहिजेत, ईश्वराचं सेवादास्य झालं पाहिजे. श्वास नाही घेतला जसं बेचैन होतो, तसं ईश्वराची कुठलं विधी क्रिया जर का आपण त्यापासून वंचित राहिलो किंवा ती क्रिया नाही केलं तर आपल्याला बेचैन वाटलं पाहिजे, गुदमरल्यासारखं झालं पाहिजे. ते आपलं प्राणवायू म्हणून ईश्वराचे विधी आपल्याला स्वभावत झाले पाहिजे. मग एकही विधी तुमच्याकडनं सुटत नाही आणि प्रत्येक विधीमध्ये तुमच्याकडनं देव आठवल्या जातो.